Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Past Perfect Tense म्हणजेच पूर्ण भूतकाळातील Affirmative सेंटेन्सेस म्हणजेच होकारार्थी वाक्यांबद्दल शिकणार आहोत. त्याचबरोबर पूर्ण भूतकाळाचा उपयोग हा केव्हा आणि कसा केला जातो ते देखील आपण शिकणार आहोत आणि वेगवेगळे मराठी सेंटेन्सेस पूर्ण भूतकाळातील घेऊन त्याच्या रचनेनुसार आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशनसुद्धा करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सर्वात आधी पूर्ण भूतकाळ म्हणजेच पास्ट परफेक्ट टेन्सचा उपयोग हा केव्हा केला जातो? तर भूतकाळामध्ये एखादी क्रिया विशिष्ट वेळी पूर्ण झालेली होती हे जेव्हा आपल्याला सांगायचे असते तेव्हा या काळाचा उपयोग हा केला जातो. हा एक उपयोग झाला. आणि आणखी एक उपयोग आहे तो म्हणजे भूतकाळामध्येच दुसऱ्या क्रियेपूर्वी एक क्रिया ही पूर्ण झालेली असते हे जेव्हा आपल्याला सांगायचे असते तेव्हा देखील ह्या काळाचा उपयोग हा केला जातो. तर हे जे दोन उपयोग आहेत ते आपण क्रमाक्रमाने सेंटेन्सेस घेऊन डिटेलमध्ये समजून घेणारच आहोत. तर इथे बघा, ही पूर्ण भूतकाळातील मी मराठीतून काही सेंटेन्सेस लिहिलेली आहेत. तर त्याचे इंग्रजीत तर आपण ट्रान्सलेशन करणारच आहोत, पण त्याआधी त्याचे स्ट्रक्चर आपण बघणार आहोत. तर इथे बघा, सर्वात आधी अशा प्रकारच्या सेंटेन्समध्ये सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेतला जातो. त्यानंतर पूर्ण काळ असल्यामुळे इथे हॅडचा वापर करणार आहोत, सहाय्यकारी क्रियापद, कारण भूतकाळ आहे म्हणून हॅडचा वापर. वर्तमान काळामध्ये आपण हॅव किंवा हॅज वापरले होते, पण भूतकाळामध्ये कर्ता कोणताही असला तरी हॅड हेच सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते हे लक्षात ठेवायचे. त्यानंतर व्ही थ्री म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप घेतले जाते. त्यानंतर घेतला जातो ऑब्जेक्ट म्हणजेच त्याला म्हणतात कर्म, आणि इतर जर काही भाग राहिलेला असेल वाक्याचा तर तो आपण ऑब्जेक्ट नंतर घेतच असतो. अशा प्रकारे इंग्रजीमध्ये याचे स्ट्रक्चर असणार आहे. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे की मी त्याला आधीच ओळखत होतो. आता आपण असे सेंटेन्सेस घेणार आहोत की जे ज्या सेंटेन्सेसमध्ये ती क्रिया विशिष्ट वेळी पूर्ण झालेली होती असे सांगितलेले आहे. तर आता इथे बघा, फर्स्ट सेंटेन्स आहे मी त्याला आधीच ओळखत होतो. तर आपण या स्ट्रक्चरनुसार त्याचे इंग्रजीत आता ट्रान्सलेशन करू. सर्वात आधी तर सब्जेक्ट घ्यायचा आहे. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? मी. मग मीसाठी आपण वापरतो I. I म्हणजेच मी. नंतर होतोसाठी आपण इथे काय वापरणार आहोत? सहाय्यकारी क्रियापद हॅड. I had. बघा, त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? व्ही थ्री फॉर्म म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप. मग आधी क्रियापद ओळखायचं. क्रियापद आहे ओळखत म्हणजेच मूळ क्रियापद ओळखणे आहे, त्यासाठी आपण इंग्रजीत नो हा शब्द वापरतो. मग आता त्याचं तिसरं रूप, तिसरं रूप आहे known. K N O W N, I had known. आता नंतर घ्यायचं आहे आपल्याला ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. कर्म काय आहे? त्याला. त्यासाठी आपण हिम हा शब्द वापरतो. I had known him. आता राहिलेला शब्द कोणता आहे? आधीच, म्हणजेच त्यासाठी आपण ऑलरेडी वापरतो.
ऑलरेडी. बघा, I had known him already. आता ऑलरेडी आधीच हा शब्द जो आहे तो तुम्ही इथे मध्ये जरी घेतला, I had already known him असं जरी घेतलं तरी ते बरोबरच आहे, किंवा I had known him already म्हणजेच मी त्याला आधीच ओळखत होतो, अशा प्रकारे. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, आम्ही रात्रीची शेवटची ट्रेन चुकवली होती किंवा आमची रात्रीची शेवटची ट्रेन चुकली होती असं सुद्धा वाक्य असू शकते. तर त्याचं ट्रान्सलेशन हे सेमच येणार आहे. आता बघा, इथे सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे कर्ता, तो आहे आम्ही, त्यासाठी आपण इंग्रजीत वी वापरतो. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आपल्याला काय घ्यायचं आहे होतीसाठी? हॅड, we had. त्यानंतर आपण काय घेत असतो? क्रियापदाचे तिसरे रूप. आता क्रियापद काय आहे? चुकवली किंवा चुकली, मग त्यासाठी मिस, चुकवणे हा शब्द इंग्रजीत आपण मिस म्हणजे चुकवणे हा शब्द वापरतो. मग चुकवली त्याचं थर्ड फॉर्म घ्यायचा आहे, तो आहे मिस्ड, we had missed. नंतर आम्ही चुकवली होती, काय चुकवली होती? तर रात्रीची शेवटची ट्रेन म्हणजेच the last train of the night. अशा प्रकारे हे सेंटेन्स मग येणार आहे. नाईट म्हणजेच काय? तर रात्र. We had missed the last train of the night अशा प्रकारे हे इंग्रजी सेंटेन्स ट्रान्सलेट. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, तिने आम्हाला तिच्या लग्नाला बोलावलं होतं. बोलावलं होतं म्हणजे हा पूर्ण काळ आहे. आता इथे सुद्धा आपल्याला काय घ्यायचं आहे? सर्वात आधी घ्यायचं आहे कर्ता. कर्ता कोणता आहे? तिने. मग त्यासाठी आपण शी वापरतो. नंतर आपल्याला होतसाठी सहाय्यकारी क्रियापद काय घ्यायचं आहे? तर हॅड, she had. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचे असते? क्रियापदाचे तिसरे रूप. बघा आता क्रियापद कोणतं आहे? बोलावलं होतं म्हणजेच काय? आमंत्रण दिलं होतं. लग्नाला बोलावलं म्हणजेच काय? निमंत्रण दिलं जातं. तर त्यासाठी आपण इन्व्हाइट हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये. मग आता त्याचा थर्ड फॉर्म आहे invited, I N V I T E D, invited. She had invited. तिने आमंत्रित केलं होतं. कोणाला? ऑब्जेक्ट काय आहे? कर्म काय आहे? आम्हाला. मग त्यासाठी आपण इथे वापरणार आहोत इंग्रजीत us. She had invited us. तिने आम्हाला आमंत्रित केलं होतं. कशाला? तिच्या लग्नाला. म्हणून इथे काय घेणार आहोत? She had invited us to her wedding. Wedding म्हणजेच काय? तर लग्न. तिच्या लग्नाला. W E double D I N G, wedding. अशा प्रकारे मग हे सेंटेन्स तयार झालेलं आहे. She had invited us to her wedding. आता नेक्स्ट बघा, तो यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाला होता. आता इथे सुद्धा कर्ता कोणता आहे? तो. मग तोसाठी आपण इंग्रजीत घेत असतो ही. नंतर सहाय्यकारी क्रियापद होतासाठी हॅड, he had. नंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापद, क्रियापदाचे तिसरे रूप घ्यायचे आहे. मग त्यासाठी आपण उत्तीर्ण होणे म्हणजेच पास हा शब्द वापरतो. मग त्याचा थर्ड फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे पास्ड. He had passed. तो उत्तीर्ण झाला होता. काय उत्तीर्ण झाला होता? ऑब्जेक्ट काय, कर्म काय आहे? तर यू पी एस सी परीक्षा. म्हणजेच इथे काय येणार आहे? U P S C exam किंवा एक्झामिनेशन. एक्झामिनेशन अशा प्रकारे मग हे सेंटेन्स तयार होणार आहे. तो यू पी एस सी प परीक्षा उत्तीर्ण झाला होता. He had passed U P S C examination. अशा प्रकारे हे इंग्रजी ट्रान्सलेशन झालेलं आहे. आता नेक्स्ट बघा, त्यांनी सामना जिंकला होता. आता या इथे आधी कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? त्यांनी. मग त्यासाठी आपण काय वापरतो कर इंग्रजीमध्ये? दे. तर होतासाठी सहाय्यकारी क्रियापद भूतकाळामध्ये हॅड, पूर्ण भूतकाळामध्ये they had. नंतर क्रियापद बघायचं जिंकला. मग मूळ क्रियापद काय आहे? जिंकणे. मग त्यासाठी विन हा शब्द वापरतो. त्याचा थर्ड फॉर्म आहे वॉन. They had won. ते जिंकले होते किंवा त्यांनी जिंकला होता. काय जिंकला होता? सामना. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? They had won the match, M A T C H म्हणजे सामना, क्रिकेटची मॅच या अर्थाने. They had won the match, त्यांनी सामना जिंकला होता. आता नेक्स्ट बघा, तिने चांगले चित्र काढले होते. आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तिने. त्यासाठी आपण इंग्रजीत वापरतो शी. नंतर होते, सहाय्यकारी क्रियापद आपण वापरणार आहोत हॅड, सी शी हॅड. त्यानंतर आपल्याला क्रियापदाचे तिसरे रूप वापरायचे असते. मग क्रियापद शोधायचं आधी की इथे क्रियापद कोणतं आहे? चित्र काढणे. मग त्यासाठी आपण काय वापरतो? काढणे यासाठी ड्रॉ हा शब्द वापरतो. त्याचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे drawn, D R A W N. She had drawn, तिने काढले होते. काय काढले होते? ऑब्जेक्ट काय आहे? तर चांगले चित्र. म्हणजेच काय येणार आहे? अ गुड पेंटिंग किंवा पिक्चर असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. She had drawn a good painting, तिने चांगले चित्र काढले होते. तर इथे बघा, मी ही जे वर सेंटेन्सेस घेतलेली आहेत ती अशी सेंटेन्सेस आहेत की आपण भूतकाळामध्ये ती क्रिया विशिष्ट वेळी पूर्ण झालेली होती असे या प्रत्येक सेंटेन्समध्ये आपण सांगितलेले आहे. असे सेंटेन्सेस जेव्हा आपल्याला बोलायचे असतात तेव्हा पूर्ण भूतकाळाचा उपयोग केला जातो, हे मी आधीच सांगितले. आता दुसरा एक उपयोग मी काय सांगितलं आहे तुम्हाला की भूतकाळामध्ये दुसऱ्या क्रियेपूर्वी एखादी क्रिया पूर्ण झालेली असते. आता तशाच प्रकारचं हे सेंटेन्स मी इथे घेतलेलं आहे. बघा, आता सध्या आपण बऱ्याच वेळेला हा सें हे सेंटेन्स बोलत असतो की पाऊस पडण्याआधीच आम्ही घरी पोहोचलो होतो. बघा, इथे दोन क्रिया दिलेल्या आहेत, पाऊस पडण्याची क्रिया आणि घरी पोहोचण्याची क्रिया, ह्या दोन क्रिया दिलेल्या. पण त्यामध्ये आम्ही घरी पोहोचलो होतो ही क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजेच इथे कोणता काळ वापरला जाणार आहे तर पूर्ण भूतकाळ. म्हणजेच एक क्रिया दुसऱ्या क्रियेपूर्वी, ह्या क्रियेपूर्वी ही क्रिया पूर्ण इथे झालेली आहे, म्हणून आता इथे सुद्धा आपण कोणता काळ वापरणार आहोत तर पूर्ण भूतकाळाचा उपयोग करून आपण हे सेंटेन्स इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत. मग आधी जी क्रिया पूर्ण आधी झाली ती आधी आपण घेणार आहोत. आम्ही घरी पोहोचलो होतो. आता इथे आपण सब्जेक्ट, नंतर हॅड, नंतर व्ही थ्री फॉर्म म्हणजे पूर्ण भूतकाळाचं स्ट्रक्चर वापरून हे सेंटेन्स आधी तयार करून घेणार आहोत. सब्जेक्ट म्हणजेच कर्ता काय आहे आम्हीसाठी वी, नंतर हॅड, नंतर काय आहे पोहोचलो, म्हणजे पोहोचण्यासाठी आपण रीच हा शब्द वापरतो, याचा थर्ड फॉर्म आहे reach, R E A C H E D, reach. We had reach, आम्ही पोहोचलो होतो. कुठे? ऑब्जेक्ट काय, कर्म काय आहे तर घरी, मग त्यासाठी आपण होम हा शब्द वापरतो. अशा प्रकारे आम्ही घरी पोहोचलो होतो, we had reached home हा पूर्ण. तर इथे बघा, we had reached home म्हणजेच आम्ही घरी पोहोचलो होतो, हे जे आहे वाक्य ते पूर्ण भूतकाळात आपण इथे इंग्रजीतून तयार केलेलं आहे. आणि पाऊस पडण्याआधीच म्हणजे बिफोर it rain म्हणजेच काय तर ही जी दुसरी क्रिया आहे त्यापूर्वी ही एक क्रिया पूर्ण झालेली आहे. तर अशा वेळेस अशी प्रकारची सेंटेन्सेस जेव्हा आपल्याला सांगायची असतात तेव्हासुद्धा पूर्ण भूतकाळाचा उपयोग केला जातो. मग जी क्रिया आधी झालेली आहे ती आपण आधी लिहायची असते, म्हणजेच we had reached home ही पूर्ण भूतकाळातली क्रिया आधी आपण लिहिली. त्यानंतर काय घेतलं की पाऊस पडण्याआधीच म्हणजेच बिफोर it rain. आता इथे आपण रेन हा व्ही टू फॉर्ममध्ये क्रियापद घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपण व्ही थ्री फॉर्ममध्ये क्रियापद घेतलेलं आहे, म्हणजेच ह्या पूर्ण भूतकाळात तयार केलेलं वाक्य आहे आणि हे साध्या भूतकाळामध्ये मग आपण वाक्य तयार केलेलं आहे, लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, बेल वाजण्यापूर्वीच तो शाळेत पोहोचला होता. बघा, आता या वाक्यामध्ये सुद्धा दोन क्रिया झालेल्या आहेत, बेल वाजण्याची क्रिया आणि तो शाळेत पोहोचला होता ही एक क्रिया. आता ही क्रिया पूर्ण झालेली आहे, तो शाळेत पोहोचला होता मग आणि नंतर बेल वाजली असा त्याचा अर्थ आहे. तर अशा वेळेस सुद्धा आपण कोणता काळ वापरत असतो तर साधा भूतकाळ आधी वापरत असतो, म्हणजेच जी क्रिया आधी झाली ती आपण आता आधी घेऊया, तो शाळेत पोहोचला होता हे सेंटेन्स आपण आधी घेणार आहोत. आता या वाक्यामध्ये मग कर्ता कोणता आहे तो, मग त्यासाठी आपण काय वापरत असतो, ही इंग्रजीतून वापरत असतो, ही हा शब्द. त्यानंतर काय घ्यायचं असते, सहाय्यकारी क्रियापद आपण घेत असतो हॅड. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे क्रियापद, क्रियापद आहे पोहोचला म्हणजेच मूळ क्रियापद पोहोचणे, त्यासाठी आपण इंग्रजीत रीच हा शब्द वापरत असतो. मग त्याचा थर्ड फॉर्म आहे reached, R E A C H E D.
He had reached, तो पोहोचला होता. कुठे? ऑब्जेक्ट आहे, कर्म काय आहे? शाळेत. म्हणून शाळेसाठी आपण काय वापरतो शब्द? स्कूल. म्हणून आपण इथे घेणार आहोत he had reached the school. बघा आता तो शाळेत पोहोचला होता केव्हा? बेल वाजण्यापूर्वीच. म्हणून आपण पूर्वी यासाठी बिफोर हा शब्द वापरतो. म्हणून आपण या इथे काय घेणार आहोत? बिफोर the bell रँग, अशा प्रकारे. He had reached the school before the bell rang. आता इथे सुद्धा आपल्याला कॉमा द्यावा लागणार आहे. बघा आता अशा प्रकारे हे सेंटेन्स मग तयार झालेले आहे. बेल वाजण्यापूर्वीच तो शाळेत पोहोचला होता. He had reached the school before the bell rang. म्हणजेच आपण जी क्रिया आधी घडली ती पूर्ण भूतकाळातली आहे, ते सेंटेन्स आपण आधी लिहिलं. हे सेंटेन्स आधी आहे का? नाही, नंतर आहे, पण तरीसुद्धा आपण हे आधी लिहिलं कारण ही क्रिया आधी झालेली आहे. आणि मग नंतर काय घेतलं की बेल वाजण्यापूर्वी, बिफोर the bell रँग. इथे क्रियापदाचं व्ही थ्री फॉर्म वापरला आहे आणि इथे क्रियापदाचा व्ही टू फॉर्म हा वापरलेला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण भूतकाळाचे आपण दोन उपयोग पाहिले की एक, एखादी क्रिया विशिष्ट वेळी पूर्ण झालेली होती हे जेव्हा आपल्याला सांगायचे असते तेव्हा आपण वरच्या सेंटेन्सेसमध्ये मग पूर्ण भूतकाळाचा उपयोग करून ती सेंटेन्स तयार केलेली आहेत. आणि इथे की दुसऱ्या क्रियेपूर्वी म्हणजेच दुसऱ्या क्रियेपूर्वी ही पहिली क्रिया पूर्ण झालेली आहे अशा वेळेससुद्धा आपण पूर्ण भूतकाळाचा उपयोग करून बोलू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भूतकाळातील होकारार्थी वाक्ये इंग्रजीमध्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार कशी तयार केली जातात, त्याचप्रमाणे त्याचा उपयोग केव्हा केला जातो हे सुद्धा पाहिले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching.